कल्कीदत्त मिष्टान्न भोजनालय जगातील सर्वात मोठे आश्चर्य. जगात प्रथमच वेदमंत्र रक्तगट वेदोक्त प्रसाद येथे मिळतो. संशोधन दिनांक 8/8/1960 पासून. संशोधक पंडित चतुर्वेद सायंटिस्ट श्री वत्सवक्षा भगवंत परमहंस परिव्राजकाचार्य श्री काशी विश्वेश्वरानंद सरस्वती महाराज. आतापर्यंत असंख्य भाविकांनी लाभ घेतला आहे. या ठिकाणचा पत्ता VBK ट्रस्टचे स्वयंभू विश्वराजा श्री अमृतमंथनेश्वर कल्कीदत्त मंदिर, पाषाणवाडी, शिरूर बायपास, घोडनदी, शिरूर, जिल्हा पुणे, महाराष्ट्र.